उठलं की मीटिंग करायची. मीटिंग कोण करणार आहे इथं?
करणं काय राहणार ते?
तो बाळ्या म्हशीला पाणी देत नाही, म्हशीला चारा देत नाही, कोणत्या कामाला हात लावत नाही, तिरंगी भांडे धुत नाही, स्वयंपाक करत नाही, धुणं धुत नाही, सगळे कामं मला करणं पडता इथं.
हा. हा. हम्म. हा, म्हणजे त्या काहीच कामं करतात नाही का?
मग काहीच कामं नाही करतात.
आता कोण आहेत त्या?
झोपेले ढोरकोटामध्ये.
डोरकोटामा.
हा.
चाल, आपण त्याचे उठाडू.
चला.
आता झपेला आई पोरा ते झपेले यसनी डायरेक्ट लास्ट सोड दिले. एक काम कर, तू त्याला उठाड.
नाही उठणार नाही.
का बर?
तुला लवकर कळत ना.
नाही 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 नाही, तू अं, तू त्याला उठाड, तू जा हात लाव.
काय तरी वा सुनबाईनी रांड.
तुला राग नको येऊ देऊ, तो जपमा बरोबर करायला जपमा येतो ताव मी ते पोरं उठाडो. रंगी, ए पोरे,
तुला नाही सांगितलं ना रे बाहेर खाऊ.
काहीतरी सल्ला सल्ला माझा येतो. हा, उठा उठा.
रंगी आले बाहेर रंगी छू.
काय रे हो बारासना पोट ना.
वा तू पंधरा पोटली.
काय रे हो रांडबायल्या.
वा तुम्ही ही जडा बाईली.
काय रे हो छक्क्या काय बोलत रे?
वा वा झक्क्यानी मायको.
ओ तुले मरी माय खाऊ तुले.
व तुले बी मुंजो बाबा खाई जाओ.
काय रे बायकोळे भाड्या?
तुम्ही नवरानी बाडी नेमकी राजो नीता रंगी या बाहेर राहणार.
अशी राहणार तुम्ही बाहेर.
बाया तू दाखला शबरी सर, तुला मी जाऊ दे राहिलो. हा तू दाखला शबरी सर, तू देख पुरी
काय कोण काय दे तुम्ही मोठा आहे मनीषा सोडी दी राहिलो
नाही तर नाही तर काय करशील, काय करशील? नाही तर तुला दिदी डायरेक्ट उधळा.
काय नाही तर मी बी असा मार खातो ना
हा ते मारतो का रे?
मारतो.
मारा मारा काबर करायला, भानगड काबर करायला तू?
ए बाकी ना बोला नाही आणली हिंग नाही
म्हणजे हिंग नाही कोणतं हिंगणं तुले
हिंग नाही
वाला निघणं होईल.
वाला हिंग नाही.
मग भानगडी करू नको, भानगडी करू नको, मारामारी करू नको, प्रेम मोबाईल नाही पाडतो ना तुरी हिस्सा पाड, हिस्सा पाडतो ना तुरी.
हा काय नाही चाल दोन तालनी बिल्डिंग आहे लेवायला शेत सोने एकच भेटी जाईल सागवानी लाकूड मा बांधकाम होईल.
हा हा बरोबर.
दोन तालनी बिल्डिंग आहे वरला तालमा मीरा सुमी दाखलाय
हा खबर असू वरला तालमा मी असू, खाल्ला तालमा तू.
मग का ब
मी गावना पोलीस पाटील आहे, मला घर मोठमोठला पुढारी येतस.
तुला घर पुढारी येतस आणि आमना घर माका डुकरा पुसतस का?
मग
वरला तालमा बादशाह राय बादशाह
वरला तालमा हो बादशाह.
हाय देख हात नको धरू. हा लल्ली
वरला तालमा मी
ठीक आहे दादागिरी कराय ना वरला तालमा तू खाल्ला तालमा आम्ही माले पटना तर मी खाल्ला तालमा रासू रातना बारा एक ना टाइम नाही मी मना मना ताल शिरगाडी दिसू
नाही नाही तर तू मला ताल राही का?
उतरण कोणा बी दाबाव ठेव मला काय करणे.
वरला तालमा तूच राही.
हा
आता काय नाही ना भाऊ?
ते जमीन जमीन मा हिस्सा वावर मा हिस्सा दोनशे एकर जमीन आहे शंभर एकर कोरडाव शंभर एकर बागायती पन्नास एकर कोरडाव तुले पन्नास एकर कोरडाव मिलेस पन्नास एकर बागायती तुले पन्नास एकर बागायती मिलेस.
बरोबर बरोबर. हा हा
आता दोनशे एकर जमीन आहे तुम्ही घरनी मालकीने आधी हो तुम्ही तुम्ही घरनी मालकीने पन्नास एकर कोरडाव तुम्ही वहिनी वहिनी म्हणे जण सांगी राहिलो आते हो नाही तर
हा काय आहे?
एकच कडा मग नाक पुढे तोटासू ही ना ही बात आहे.
कोण?
पन्नास एकर कोरडाव तुले पन्नास एकर कोरडाव मिलेस आणि पन्नास एकर बागायती तू पन्नास एकर बागायती मी.
हा बरोबर.
पण ती वरली जी अंबानी पट्टी आहे ती अंबानी पट्टी मी लेणार नाही.
हा का बरं?
पाणी चढत नाही तडे.
मी काय करू मग?
ती खाल्ली चिसणी पट्टी मी लेसू यंदा.
कस काय लेशी तू आहे का अंडा?
हा
कस काय लेशी तू? आता मी मिसले सुधी रे.
काय वरल्या अंबानी पट्टी मा पाणी चढत नाही ती खाल्ली चिसणी पट्टी मा बसकान पाणी कोण सुटी जास.
रिकामा नको चावतो बरं का?
काय तुले माटा तुम्ही आले एकदा का भानगडी वळत ना
कोण होते ना
अरे अरे मारा मारा
एका वर्षातून बाबा तिने काढली चिचने पट्टी.
मग आता बी मीच घ्यायचं तिले.
मग यंदा वरीस मालक करू द्या ना.
कशाले?
काय उत्पन्न येतात चिचनी पट्टी मा
काय पण
ए काही बदल नाही अजिबात.
काय म्हणजे कुणाचा हक्क आहे का ठिकाणी चिचनी पट्टीवर जाय.
मला हात काय ते नावर. हा.
यंदा पाणी जास्त पडी तुम्ही चिचनी पट्टी पिचडी जाईल पुरी.
ऐ आम्ही फवारा मारले सुधरे पिसरी जायचं हा उद्या.
हा
बरं आता काय राहिलं भाऊ?
ये मा हिस्सा मग मग लाकूड टाकीले अर्धी एक तुम्ही अर्धी एरमनी.
एकच येणार कस काय हिस्सा करायला? हुशार आहे भाऊ.
मग
तुला जितवर मी ना पाच मोटर बसायला सर.
तुले पटना तिथल्या मोटरी बसा मारले पटना तर मी पाणी भरसू मना मना हिस्सा मी बुंजी दिसू.
हा नाहीतर तुम्हाला हिस्सा
उचलन कोणता बी कोपरावर ठेव.
ती येईल तू ले भाऊ.
हा
आते आते हा हे त्यातला मग हिस्सा करायला का येडा?
म्हातारा म्हातारी म्हातारा म्हातारी
त्या आपला मायबाप आहे त्यातला मग हिस्सा करायच येडा.
नाही तो म्हातारा चड्डी मा आधी तो
नको रे नको ना,
मनाकडे जेवण बिशील का साला.
रे आपला मायबाप आहे त्या
काय नाही म्हातारी बाई कितला फायदा आहे.
कसा ना
लाडकी बहीण योजना पैसा जरा दान पड राही ना.
मजा मारताय ना बरोबर आहे का?
हा हा
आई बाबा तू आवाज दे, तू दे आवाज.
काय आवाज दिस रे काही गेला रे.
काय रे बाळ्या?
काय या मुसडी ना नेमका बोल झाला
अरे काय वय ना भाजी ना कापत आया दिन है ना तू.
एवढी लांब नको लावू.
अरे वय हुई गई दात पडी गया आते मनावरी वत नाही.
बाबा.
रवी, रवी, रवी,
अरे मनी दल्ली ते एवढी चावटायला ना निसता लोकसले पसारा दाबत फिरत बाबा.
अहो गल्लावर जास्ती लाईन मारस की बडविनी या गल्लाने टोपी इसकायलेस मी एखाद दिवस.
मी काय म्हणत राहिलो, हिस्सा पडी घ्या माडी, हिस्सा पडी घ्या.
का
येना बी तर गिरज अटकत.
काय चांगलं चालू शे कर्म. मी मंगला दारे बटल होतो तुना बाप मले आघाडी रांदा.
शिकाडी राहील.
हा हा शिकारी रांदा का आघाडी रांदा. तुना बाप मनावर ध्यान ठेवस. तुमना काय झगडे चालू शे सकाळ संध्याकाळ हाताना भांडा तथा तथाना भांडा.
नेमका तू मनासोबत बोल राय ना, यानं काय मशीन चालू होईल आता.
अरे पोऱ्या भाषे मी मागे.
दादा वय
अरे शांत बटा, तुमना का चिंगचिंगा जायला नाही रे अजून. बाबा माडी हाय देख गरमा
अरे तुन माय अशी खाबर तरी राहिली, तुन मायला शॉकाप सडी राहिले.
का हाय हाय वैना भाऊ
हिस्सा पडी काय
ओ my वो कोणले हिसका दिना
हिसका नाही ना वाटा हिस्सा
मग हिस्सा मला वाटतं हिसका
हिस्सा हिस्सा गरमा हिस्सा वावरमा हिस्सा येरमा हिस्सा.
हिस्सा ओ my वो ओ म्हणजे ओ म्हणजे माय वो आणि कोणले हिस्सा तुला तुना तुना पप्पा जित्ताचे तुनी आई जिवंत शे आणि कारे ना कोणले ही चारी वाटा पाडी राहणार तुमले काही लाजा का रे वो भाड्या का रे वो येराना मुलगा ना नाशिका तुम्ही आते ना पोर या रांडा समागे लाग्या तुम्ही वाची ना तो वा काय ना ताडकी वो तुम्ही गाव कोयत्या तो वा तुम्ही.
हा हा माडी तू मनाकडे राह.
इले बी हो नाही भाऊ.
चल बाबा. नको.
अरे ते रडी राहिली तरी वडी राहिला करा बाळ खाऊ.
या पोरसनी का ना साडी दिना ना म्हणे बाई.
रडू नको बाबा, रडू नको, मला जीव उचलाय राहिला
रात दिवस तुम्हाला ताबा माणसे तरी मी तुम्हाला मन भरत नाही.
बाबा. ते काय राहिलं आपलं?
या पोरसनी का करना दोन घर करी टाकत ना. ओ म्हणा आई बा आणि आई बा ते मी या लेकरात लेखाचा जमावू ना. ओ म्हणा अल्ला आपला.
अल्लाह अहो मनी माय माय चालली का?
अरे लगेच चाल चाल करायला आता ये. अरे तुम्ही दोन मिनिटं मग खेळ खतम करी टाका. हा? अरे तुला टाइमले मला काय होईना तुले माहिती मंडळी नऊ महिने नऊ दिवस अहो मला पोटमा होता जवळ मी गाभण होतो.
हो पिकी गई ना बोकडी
हा मी कर मी गर्भधर होतो माय.
गाभणी गरोदर
अरे जवळ तुला टाइमले मी जन्नो आपला
डिलेवारी हो तिने गोगी दाबून देऊ का?
आपला तात्या ना तात्याना वावरमध्ये आलो होतो मी.
हा?
वरे मटेरियल खोय नाही खाले तुनी खोय होती.
हा?
तू कवय आटक मला समजलं बी नाही. तुला अर्धा आठ केलेली तर मी धनगावले पहिले होतो भाऊ.
म्हणजे एवढा आठ केलं तुम्ही तेच म्हणता म्हणे मुंडकी एवढी बारीक का बरं पडी गई?
बेटा तुना बाप शिवाय मन चित लागत नाही ना अण्णा. तुम्ही काही मनाकडे देखत नाही. तुना बापनी सगळी सोय करत ना भाऊ.
माडी चालणार.
कावर
चालली का?
वाय
अवतारला अवतारला एक पप्पी दे बरं.
कधी एवढं साव होतो तुमनं मन लफडं होतं
शाळा मा
शाळामध्ये लफडं होतं तुमनं मन. आतेपर्यंत दोन मिनिटं मला तुम्ही सोड नाही.
नाही ना
आणि आती मी तुमले कोठे देखू माय ऋतिक रोशनले.
बाबा, मनी चड्डी तुटेल.
तुम्ही कितला गोरा पान दिखत तुम्हाला कलर माले डुक्कर मा दिकस
डुक्कर मा कुकर मा
कुकर मा बनावत त्या कुकर मध्ये तुम्ही
मला दाखवू दे का?
या पोरं काही जमू देवा. आते ना पोरं काय ऐकी देतस तुम्ही खयामा तुम्ही मयामा.
अजून पडी जातो का?
आते सहा सात महिना काही तुमना मना खेळ जमावले.
हा,
बेटा हो तिकडे तोंड करेल तू का व कोणी शे का देखील पहिले.
हा. काही कोणी बंद करा म्हणे, गाणं लाव म्हणे, तरी हा गाणं ठिकाणी बी गाणं ऐकतस त्या तरी.